Welcome to Educraft Classes. I am Hemlata Sachin Kokre, B S c L L B. Today we will learn in this video pronouns. आज आपण समर व्हेकेशन स्पेशल बॅचेस मध्ये इंग्लिश ग्रामर पाहत आहोत. इंग्लिश ग्रामर मध्ये पार्ट ऑफ स्पीच आणि नाउन आपण पाहिलेले आहेत. आज आपण प्रोनाउन्स डिटेल मध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. प्रोनाउन्स म्हणजे सर्वनामे, त्याचे प्रकार आज आपण इथे पाहणार आहोत. तर प्रोनाउन्स म्हणजे काय? तर a word that used in place of a noun, म्हणजे नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे प्रोनाउन्स किंवा सर्वनामे. आता त्याचे टाइप्स कोणते आहेत? तर दहा प्रकारचे सर्वनामे इंग्लिशमध्ये आहेत. तर पहिला आहे personal pronouns, personal pronouns, possessive pronoun, reflexive pronouns, demonstrative pronoun, interrogative pronoun, relative pronoun, indefinite pronoun, reciprocal pronoun, intensive pronoun, distributive pronoun असे दहा प्रकारचे प्रोनाउन्स आपण इथे पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे personal pronoun. Personal pronoun pronouns म्हणजे वैयक्तिक सॉरी व्यक्तिगत सर्वनामे, व्यक्तिगत सर्वनामे. आता ह्याचे डेफिनेशन काय आहे? तर these pronouns represent specific people or things, म्हणजे मूळ व्यक्ती, ठिकाण असू द्या, वस्तू असू द्या, हे तुम्हाला माहिती असते. अशा प्रकारची सर्वनामे म्हणजे पर्सनल प्रोनाउन्स. तर त्याचे सेंटेन्स आहे, एक्झाम्पल पाहू पाहूयात अगोदर. एक्झाम्पल आहेत I, he, he, she, they, we, you, him, her, us, them, it. अशा प्रकारचे एक्झाम्पल्स इथे प्रोनाउन्स पर्सनल प्रोनाउन्सची आहेत. आता सेंटेन्स काय आहे? सेंटेन्स आहे I am going to the market, to the market. इथे आय हे पर्सनल pronaun आहे, म्हणजे वैयक्तिक आहे, व्यक्तिगत आहे, म्हणून आपण इथे आय हे सर्वनाम हे सेंटेन्स मध्ये घेतलेलं आहे. तर आता पुढचा टाईप कोणता आहे? तो आहे पॉझेसिव्ह pronaun. पॉझेसिव्ह pronaun, मालकी सर्वनाम.
मालकी सर्वनामे. याचं मिनिंग काय आहे तर स्पेसिफिक ओनरशिप ऑर पझेशन, म्हणजे पझेसिव्ह प्रोनाउन्स. एक्झाम्पल्स काय आहेत? माइन, माइन म्हणजे माझे, माझे, him, hers, yours, ours, theirs, theirs. आता याचं सेंटेन्स आपण पाहूया. This book is mine. हे पुस्तक माझे आहे. माइन म्हणजे माझे, माझे हे पॉझेसिव्ह pronaun आहे म्हणून इथे अंडरलाईन करून घेतलेले आहे. तिसरा प्रकार आहे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्स, म्हणजे परावर्ती सर्वनामे. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्स मिनिंग काय आहे तर it refers back to the subject of the sentence, म्हणजे इथे आपण परावर्ती सर्वनामे इथे म्हणतो. तर आता एक्झाम्पल आहेत myself, ourselves, itself, himself, herself, yourself, yourself. ह्याचा सेंटेन्स काय आहे? सेंटेन्स आहे she made this cake herself, herself. आता ह्यामध्ये रिफ्लेक् रिफ्लेक्सिव्ह pronaun कोणता आहे तर हरसेल्फ. तिने हा केक स्वतः बनवलेला आहे. तर हा हे अशा प्रकारचे सेंटेन्स इथे आपण घेऊ शकतो. पुढचा आहे, पुढचा प्रकार आहे तो म्हणजे डिमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स, प्रात्यक्षिक सर्वनामे.
प्रात्यक्षिक सर्वनामे. डिमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे काय? Point to specific person or things. आता ह्याचे एक्झाम्पल पाहूया. This, that, these आणि those. This, that, these, those. आता त्याचं सेंटेन्स आहे सेंटेन्स आहे This is delicious. अशा प्रकारचे. आता इथे धिस हे डिमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स आहे, प्रात्यक्षिक सर्वनाम आहे, म्हणून इथे धिसला आपण अंडरलाईन केलेले आहे. पुढे आहे पाचवा प्रकार आहे तो म्हणजे इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स. इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे प्रश्नार्थी किंवा प्रश्नार्थक सर्वनामे. प्रश्नार्थक सर्वनामे. आता ह्याचे मिनिंग काय आहे? Use use to asking question, म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी याचा या सर्वनामांचा वापर केला जातो. ते कोण? Who, what, which, whom, whose, we, why. आता इथे प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स सेंटेन्स आपण पाहूया. सेंटेन्स आहे Who is coming to the party? प्रश्नचिन्ह आहे, क्वेश्चन मार्क दिलेला आहे. आता इथे हु आहे ना, ते इंट्रोगेटिव्ह pronaun आहे. Who is coming to the party, पार्टीला कोण येणार आहे, असे डब्ल्यू एच नी सुरुवात होणारे ते इंट्रोगेटिव्ह सर्वनाम असतात, म्हणजे इंट्रोगेटिव्ह नाउन्स असतात. आता ह्या अशा प्रकारचे जेव्हा इथं प्रश्न विचारला जातो तेव्हा ते इंट्रोगेटिव्ह सर्वनाम. हा प्रकार आहे रिलेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे साक्षेप सर्वनामे.
याचं मिनिंग आहे it used to introduce a relative clause. Example, whom, whose, why, which, what. त्याचं सेंटेन्स आहे the car which is new. इथे रिलेटिव्ह प्रोनाउन्स कोणता आहे तर which. I the car which I bought is new म्हणजे मी जी कार घेतली ती नवीन आहे. इथे सेंटेन्सचा अर्थ होतोय. आता पुढचा आहे सातवा प्रकार आहे इनडेफिनेट प्रोनाउन्स म्हणजे अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित सर्वनाम ह्याचं मिनिंग काय आहे? इनडेफिनाइट प्रोनाउन्स म्हणजे it refers to non specific person, things or amount. म्हणजे ह्याची आपल्याला नॉन स्पेसिफिक म्हणजे माहिती नसते, अनिश्चित असते, अनिश्चित सर्वनाम आहे हे. Everyone, anything, anyone, someone, something, something, everything. ह्याचं सेंटेन्स आहे everyone hates this man. इथे एव्हरीवन हे इनडेफिनाइट pronaun आहे म्हणून याला आपण अंडरलाईन करून घेऊया. आता त्यातलाच आठवा प्रकार आहे रेसिप्रोकल pronaun, परस्पर सर्वनामे. परस्पर सर्वनामे. रेसिप्रोकल प्रोनाउन्स म्हणजे परस्पर सर्वनामे. It express express a mutual action or relationship. आता ह्याचे एक्झाम्पल कोणते आहे? Each other, One another. They looked at each other. आता त्यामध्ये each other हे रेसिप्रोकल नाउन आहे. Intensive pronouns. Intensive pronouns. Emphasis pronouns. त्याला गहन किंवा जोर सर्वनामे म्हणतो. इंटेन्सिव्ह प्रोनाउन्स मिनिंग काय आहे त्याचे? Used to add emphasis to a noun or pronouns in a sentence. आता ह्याचे एक्झाम्पल पाहूयात. Myself, him, itself, himself, herself. Myself, itself, himself, herself, yourself. Sentence आहे I made it myself, म्हणजे मी ते स्वतः बनवले. आता इथे मायसेल्फ आहे ते डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाउन्स. डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाउन्स हे वितरित किंवा वितरण सर्वनामे. सर्वनामे वितरण वितरित सर्वनामे. डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे it it refer to member of a group separately, not collectively. Example आहे each, either, neither. Each, neither, either, neither, any, none. Each person has their own opinion. Each person has their own opinion. आता इथे each हे डिस्ट्रीब्युटिव्ह pronaun आहे, वितरित सर्वनाम आहे. अशा प्रकारे आपण दहा टाइप्स प्रोनाउन्सचे पाहिलेले आहेत.